मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या जाहिरातीसाठी महाराष्ट्र शासनाने खर्चाचा आराखडा तयार केलेला आहे आणि याच्यासाठी त्यांनी बजेट मंजूर केलेलं आहे. या बजेटचा आकडा आहे 199,81,47,436 रुपये. अर्थातच हे बजेट आहे जवळपास 200 कोटी रुपयाचं आणि हे बजेट कशासाठी वापरलं जाणार आहे आणि हे बजेट कुठून येणार आहे आणि या बजेटची तरतूद कशी केली गेलेली आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रावर प्रचंड कर्जाचा डोंगर असताना वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, आता मुख्यमंत्री महिला सुरक्षा योजना, अशा वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत. परंतु याच्यासाठी जो निधी लागणार आहे त्या निधीचा मात्र विचार सरकार करत नाही. वित्त आयोगाने याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली असताना देखील दबाव टाकून वेगवेगळ्या योजना सध्या महाराष्ट्रामध्ये आणल्या जात आहेत. याचं कारण फक्त एकच आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. परंतु आपण जर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक खर्चाचा विचार केला तर आपल्याला असं दिसेल की याच्यासाठी निधी नेमका आणला जातोय कुठून. नुकतंच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी असं सांगितलेलं आहे की याच्यासाठी आदिवासी कल्याण विभागाचा जवळपास 7,000 कोटींचा निधी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली त्यावेळेस याच्या जाहिरातीसाठी नेमका किती खर्च करण्यात आलेला होता हे जर आपण बघितलं तर आपल्याला कदाचित चक्कर येऊ शकते. या योजनेच्या जाहिरातीसाठी जवळपास 200 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रभर याची जी जाहिरात करण्यात आलेली आहे याच्यासाठी हा निधी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांना वितरित करण्यात आलेला आहे. अर्थातच प्रसारमाध्यमही खुश केली जात आहेत आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीही खुश केल्या जात आहेत. एक GR मी तुम्हाला दाखवतो. हा GR बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याच्यासाठी नेमका किती निधी वापरलेला आहे. 15 ऑगस्ट 2024 रोजी हा GR निघालेला आहे महाराष्ट्र शासनाचा. याच्यामध्ये GRचं टायटल आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरात प्रसिद्धी करण्याकरिता माध्यम आराखडा राबविण्यास मान्यता देण्याबाबत. अशा प्रकारचं हे एक गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता माहिती व जनसंपर्क कार्यालयामार्फत माध्यम आराखडा राबविण्यास व त्याकरिता होणाऱ्या रुपये अक्षरी 199,81,47,436 रुपये इतक्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. सर्व करासहित ही रक्कम देण्यात आलेली आहे. याच्या थोडंसं पुढं आपण जर गेलो तर आपल्याला असं दिसेल, याच्यामध्ये प्रचार व प्रसिद्धीसाठी मीडिया प्लॅनिंग करणे, दृकश्राव्य व श्राव्य जाहिरातीचे क्रिएटिव्ह, त्याचप्रमाणे बाह्य माध्यमांच्या प्रसिद्धीचा मजकूर अंतिम करण्याची कार्यवाही नियमानुसार करण्यात यावी. अर्थातच ह्या 200 कोटी रुपयामधून हे काम करायचं आहे असं सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी नेमका आला कुठून आणि हा वापरला जाणार आहे कशासाठी. तर प्रस्तुत प्रकरणी येणारा हा जो खर्च आहे हा खर्च 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, महिला कल्याण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम, सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षकाखाली उपलब्ध केलेल्या तरतुदीमधून हे करण्यात येणार आहे. अर्थातच याच्यासाठी देखील समाज कल्याणचं जे बजेट आहे हे बजेट वापरलं जाणार आहे. आता जे आपण मागच्या वेळेस एक व्हिडिओ तयार केलेला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलेलं होतं की नेमकं समाज कल्याणचं बजेट जातं कुठे. तर मागच्या वेळेस आषाढी एकादशीच्या निमित्ताने समाज कल्याणचं जे बजेट होतं हे बजेट आषाढी एकादशीला ज्या पालख्या आलेल्या होत्या आणि त्या पालख्यासोबत ज्या दिंड्या आलेल्या होत्या त्या दिंड्यांना देण्यात आलेलं आहे. जवळपास 847 दिंड्या आहेत आणि या 847 दिंड्यांना जवळपास प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये बजेट देण्यात आलेला आहे. अर्थातच याचा खर्च जवळपास 1 कोटी 69 लाखाच्या आसपासचा आहे. म्हणजे तिथे देखील एवढा पैसा तिथं खर्च केलेला होता. आता जर आपण बघितलं तर ह्या लाडक्या बहीण योजनेसाठी जो 200 कोटी रुपयाचा निधी, मी लक्षात ठेवा 200 कोटी म्हणतोय मी, 2 कोटी नाही आहे, 200 कोटी रुपयाचा निधी जो खर्च केला जाणार आहे तो निधी देखील समाज कल्याणच्या बजेटमधून घेतला जाणार आहे. अर्थातच एका बाजूला सुप्रीम कोर्ट असं म्हणते की आरक्षणाचं वर्गीकरण करा किंवा जे काही आरक्षणाचे लाभधारक आहेत त्याच्यामध्ये क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर लावा किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीला रिझर्वेशन देऊ नका, कारण शेवटच्या घटकांपर्यंत याचा लाभ पोहोचला पाहिजे. आणि ह्या शेवटच्या घटकापर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी त्यांनी हे सगळे बॅरिकेड्स लावून ठेवलेले आहेत. परंतु आपण जर बघितलं तर सामाजिक न्याय विभागाचं जे बजेट आहे हे बजेट इतरत्र वळवल्यामुळं समाजाचं नुकसान होत नाही आहे का, असा प्रश्न सुप्रीम कोर्टाला विचारला जात नाही आहे किंवा सुप्रीम कोर्ट देखील याच्याकडे लक्ष देत नाही आहे. समाजाचा विकास, समाजाचं उत्थान का होत नाही आहे, तर हे बजेटच समाजापर्यंत पोहोचत नाही आहे. हे बजेट जर समाजापर्यंत पोहोचलं तर समाजाचं सामाजिक उत्थान होऊ शकतं. शिष्यवृत्तीसाठी बजेट नाही आहे, विद्यार्थ्यांच्या फेलोशिपसाठी बजेट नाही आहे, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीमसाठी बजेट नाही असं सांगितलं जातं. पण तोच समाज कल्याणचा पैसा हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरती खर्च केला जातो आहे आणि त्याच्यामुळं समाजाचं कल्याण कुठेतरी अडत नाही आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो आहे. आपण जर हे बजेट बघितलं तर हे बजेट जवळपास 200 कोटीचं आहे. यापूर्वी देखील आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये देखील जवळपास अशाच प्रकारचं जे काही वेगवेगळ्या योजना येत आहेत त्या वेगवेगळ्या योजनांसाठी समाज कल्याणचं बजेट इतरत्र फिरवायला सुरू आहे. आपल्याला नेमकं या लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आणि समाज कल्याणचं जे बजेट याच्याकडे फिरवलं जात आहे त्याच्या बाबतीत नेमकं काय वाटतं? एखाद्या योजनेच्या जाहिरातीसाठी 200 कोटी रुपयाचा खर्च कशासाठी, हा देखील प्रश्न आपण मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना हे सांगितलं पाहिजे की आमचा निधी नेमका गेला कुठे आणि तुम्ही 200-200 कोटी रुपये एखाद्या योजनेच्या फक्त जाहिरातीसाठी कसा काय खर्च करू शकता? हा पैसा काही तुमचा नाही आहे, हा पैसा आमच्या टॅक्समधून येणारा आहे आणि म्हणून आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना हा जाब देखील विचारणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.